राजकीय स्थितीत त्यागाची भावना ठेवून जनसेवेची लढाई लढणार बच्चू कडू. प्रहारची मुंबईत समीक्षा बैठक. येणारा काळ हा संघर्षाचा असून जाती धर्माच्या राजकारणात आपल्याला सेवा व मुद्द्याचे राजकारण समोर आणायचे आहे. धर्म, जात, सत्ता, पैसा या राजकीय स्थितीमध्ये संघर्ष, सेवा, नियोजन व त्यागाची भावना ठेवून जनसेवेचा लढाई लढणार असे प्रतिपादन प्रहारचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी केले. राज्यातील विधानसभा निवडणूक निकालांच्या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाचे महत्त्वपूर्ण चिंतन बैठक प्रहार पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईतील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान या ठिकाणी पार पडली. या बैठकीला संबोधित करत असताना ते बोलत होते. विधानसभा निवडणुकीमध्ये लागलेला अनपेक्षित निकाल, प्रहारची भविष्यातील दिशा इत्यादी विषयावर या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला माजी आमदार राजकुमार पटेल, माजी आमदार सबाने, माजी आमदार चंद्रिकापुरे, अनिल चौधरी, बल्लू जवंजाळ, गणेश निंबाळकर यांच्यासह प्रहार जनशक्ती पक्षाकडून विधानसभा निवडणूक लढवलेले उमेदवार, विविध जिल्हा प्रमुख, प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि लोकांना भावना तयार केल्या लोकांच्या मनात, प्रचंड विष पाजण्याचं काम केलं. काही काम नाही, कुठलाही प्रचार भाजपाचा नाही, कुठलाही प्रचार नाही. काही ठिकाणी तर मतदान प्रतिनिधी नाही आहे, तिथे सुद्धा त्यांना मत आहे. कारण आम्ही पाहतोय जाती धर्माचं विष एवढं टाकलं तर तुमचं अमृत सुद्धा कामी आलं नाही. हे तुमच्यासाठी मोठं आव्हान आहे, लक्षात घ्या. येत्या 5 वर्षामध्ये हे मोठं आव्हान आहे. कसं तुम्ही समोर जाणार धर्माच्या? तुम्ही असं कुठं म्हणणार आम्ही या जातीचा त्या धर्माचा आहे असं म्हणू शकणार आपण? कसं घेणार आहे तुम्ही मत? तर धर्म आणि जात जर एवढंच तुमच्या डोक्यात घातलं असेल लोकांच्या, तर कसं पटवून सांगणार तुम्ही शेतकऱ्याचे प्रश्न? कसं पटवून सांगणार अजूनही शिक्षणाची व्यवस्था झाली नाही, अजूनही त्या हॉस्पिटलमध्ये पाय तडफत तडफत मरावं लागतं, हे कसं सांगणार आहे? रात्रभर झोप येत नाही, सारखा विचार चालतं का याच्यावर उत्तर काय आहे? काय केलं म्हणजे हे सगळं सोडून लोक काय कसं करावं म्हणजे हे युद्ध जिंकू आम्ही. जो झेंडा जाती धर्माचा नाही राहील पण सेवेचा झेंडा उंच शिखरावर नेल, असं काय करावं आम्ही? मित्र, हे प्रश्नच वारंवार डोळ्यासमोर येतं आणि पुन्हा माणूस स्तब्ध होऊन थांबून जातो. अशा विचित्र अवस्था राजकारणी लोकांनी या देशात निर्माण केली आहे. बाप, मी नेहमी म्हणत होतोय, बाप मेला त्याची फिकर नाही लोकांना, झेंडा कोणता घेऊन आला ते फिकर आहे लोकांना.
आणि जात आणि धर्म लोकांच्या डोक्यातून जाणार नाही हे तेवढं सत्य आहे. मेल्यावर त्या महापुरुषाच्या मागं जात लावल्या जातं. बाबासाहेबांना म्हटलं होतं, मी पहिले भारतीय आहो, नंतर सुद्धा भारतीय आहो, तरी सुद्धा निळा घेतल्याशिवाय ते मतपरिवर्तन करण्याची ताकद अजूनही आमच्या कामात का येत नाही? प्रश्न आहे. रंगात असणारे लोक, रंगाच्या धुंदीत असणारे लोक कामाच्या ताकदीवर पलटून पलटावं लागेल आम्हाला. धर्म, जात, सत्ता आणि पैसा हे आव्हान आहे आमच्यासाठी. प्रचंड पैसा असणार आहे तुमच्या विरोधात, सत्तेची ताकद असणार आहे. एक एसपीले फोन करून लगेच तुमचं आंदोलन मोडण्याची तयारी होणार आहे. आला टाइम तर गुन्हे दाखल केले जाणार आहे. सत्ता असेल आणि सत्तेचा माज पण असेल. कुठल्या पक्षाच्या विरोधात बोललं तर तू धर्माच्याच विरोधात बोलतो की काय, अशाही प्रकारचं आव्हान दिलं जाईल. ह्या सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये मी नेहमीच सांगत होतोय, भाषणात पण सांगत होतोय, ते चित्र आता तच्च्या तसं उभं राहतं का एवढी मोठी महासत्ता आहे, 233 महायुतीकडे आमदार आहे, प्रत्येक प्रचंड कूटनीती आहे, प्रचंड आम्ही पाहतोय, अनेक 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 आम्ही पाहतोय हत्यारं त्यांच्याकडे आहे. सोशल मीडियाचं असेल, टीव्ही असेल, जे काय असेल, प्रचंड आम्ही पाहतोय. साहित्यासहित जसं छत्रपतीच्या काळात हत्ती आहे, घोडे आहे, तोफा आहे, सगळं आहे, सैन्य आहे, लढाच मला अजूनही तो तोरणा आठवतोय. 7 मावळे जेव्हा तोरणा घ्यायला जातं तेव्हा मोगलशाही, कुतुबशाही, आदिलशाही, निजामशाही हे सगळे संख्येनं आणि प्रचंड ताकदीनं, सत्तेनं आणि पैशानं सुद्धा हे सगळे असताना हे 7 लोक विचार तरी कसा करताय? पागल होते का लोक? हो, पागलच होते समजा. जिजामातेला तादोजी कोंडदेव सांगताय कसल्या.